आमच्या भगिनी माननीय सौ आशाताई बुचके यांचा आज वाढदिवस आहे आणि या वाढदिवसानिमित्त ताईंना शुभेच्छा देण्याच्या निमित्तानं आम्ही खास करून या ठिकाणी आलेलो आहोत. माझ्या समवेत माझे मित्र आदरणीय संभाजी शेठ चव्हाण आहेत, रामदास शेठ पवार आहेत, शिवाजीराव डुकरे आहेत, संतोष नाना आहेत, दिलीप गांजाळे साहेब या ठिकाणी आहेत, उपस्थित सर्वच अमोल भुजबळ साहेब या ठिकाणी आहेत, सरपंच, ही सगळी मंडळी या ठिकाणी आहेत. वाणी साहेब, 2002पासून आशाताई आणि आम्ही जिल्हा परिषदेमध्ये सभागृहामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये काम केलं. नंतर ताईंना सलग त्या ठिकाणी जिल्हा परिषदेमध्ये संधी मिळाली, पण पुन्हा 2017मध्ये मला आमच्या राजुरी बेल्हे गटामधून संधी मिळाली आणि त्यावेळी आम्ही बरोबरीनं काम केलं. ते सभागृहामध्ये ताईंनी आम्ही जवळपास बरोबरीनं 10 वर्षे काम केलं. पण मला आता माझी कामाची पद्धत वेगळी आहे, ताईंची कामाची पद्धत वेगळी, पण आमचं म्हणजे मार्ग जरी दोघांचे वेगळे असले काम करण्याचे, पण उत्तर बाकी दोघांकडनं त्या ठिकाणी आमचं एकच ठरलेलं असतं की लोकांचं काम झालं पाहिजे आणि लोकांचं काम करण्यामध्ये ताई या नेहमी त्या ठिकाणी अग्रेसर राहिलेल्या आहेत. त्या कधी नारायणगाव गटातून उभ्या राहिल्या, कधी सावरगाव गटामधून उभ्या राहिल्या, गोळेगाव गटातून कधी उभ्या राहिल्या, वेगळ्या गटातून त्या निवडणूक लढवली, पण अतिशय चांगल्या पद्धतीनं ताईनं समाजासाठी काम केलेलं आहे. आता जिल्हा परिषदची निवडणूक आता पुण्यात घातलेली आहे. सावरगाव गटामधून आता ताई उमेदवार आहेत, इच्छुक उमेदवार आहेत आणि माझा गट बोरी खोडत हा OBC महिला राखीव झालेला आहे, त्यामुळं मला काही उभं राहायला संधी नाही. पण मला आनंद या गोष्टीचा आहे की आमची एक सहचारी भगिनी की मागच्या 5 वर्षामध्ये जिल्हा परिषदला तालुक्यामध्ये 7 सदस्य आम्ही होतो. या 7मध्ये आज ताईंना पुन्हा त्यांच्या पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी संधी मिळत आहे. गुलाबराव पारखेसुद्धा त्या गटामधून आमच्या मागल्या बॉडीमधले ते पण इच्छुक आहेत. पण ताईंना एवढ्याच या निमित्ताने वाढदिवस शुभेच्छा देईल की ताईंचं आरोग्य त्या ठिकाणी चांगलं राहावं, त्यांच्याकडे त्यांची कार्यक्षमता त्या ठिकाणी अधिक काळ त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांना आवश्यक आहे. स्वतःसाठी म्हणून नाही, पण ज्या समाजासाठी ताई काम करतात त्या लोकांना ताईंची आवश्यकता आहे, म्हणून ताईंना दीर्घ आयुष्य परमेश्वराने द्यावं अशाच शुभेच्छा या ठिकाणी ताईंना मी देईल. मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं ताईंना वाढदिवसाच्या मनापासून लाख लाख शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो.
पवार साहेब, आशाताई बुचके तुमच्या भगिनी आहेत.
हो.
आशाताई बुचके यांचं तालुक्यामध्ये खूप मोठं योगदान आहे.
आहे.
तर सर्वच राजकीय पक्षाचे कार्यकर्ते, काही नेते देखील म्हणतायत की आशाताई बुचके यांचं कामकाज पाहता त्यांना बिनविरोध निवडून दिलं जावं. सुरुवात केली विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर यांनी.
तुमच्या पक्षाचे तालुक्यातील नेते माजी आमदार अतुल बेनके सुद्धा म्हणाले, सर्वच पक्षांनी निर्णय जर घेतला तर आमचा सुद्धा आशाताईंना बिनविरोध देण्यासाठी पाठिंबा राहील. तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष आहात, तुमची काय भूमिका?
आमचे नेते अतुल शेठ बेनके साहेबांनी जे कालला तुम्हाला सांगितलं ते मग मी ऐकलंय. अतुल शेठनी पाठिंबा दिलेला आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून. अतुल शेठच्या बरोबर त्या ठिकाणी आम्ही 100% आहोत. काय अडचण नाही आमची, आमच्याकडनं काय अडचण असणार नाही. कारण शेवटी काम करणाऱ्या माणसाला त्या सभागृहामध्ये संधी मिळाली पाहिजे. कुठेतरी मोठेपणा मिळवण्यासाठी आम्हाला त्या ठिकाणी जायचं नाही, तर तिथं लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी त्या सभागृहामध्ये जायचे. बऱ्याच लोकांची इच्छा असते की मला तिथं का जायचे, हे त्यांना स्वतःला पण सांगता येत नाही. पण आमचं ताईंचं आम्ही अनेक वर्ष ज्यावेळेला काम करतो त्यावेळेला लोकांचे प्रश्न आम्हाला तिथे जाऊन सोडवायचे आणि कुठलं तरी सभागृह त्या ठिकाणी लागतं आणि त्या सभागृहामध्ये प्रश्न सोडवण्यासाठी आशाताई या सक्षम आहेत आणि म्हणून त्यांना आमचा पाठिंबा राहील. अतुलचेच आहे, त्यांच्या बरोबर निश्चित 100% राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.